दोंडवड, तालुका जिल्हा धुळे येथील सौ. मनीषा विनोद पाटील या उमेद अभियानाच्या कर्तृत्ववान महिलेने आपल्या प्रबळ इच्छाशक्ती आणि उमेद अभियानाच्या खंबीर साथीने वार्षिक 1 कोटीपेक्षा जास्त उलाढाल करणारा आपला दालमिल व गहू क्लिनिंग व्यवसाय निर्माण केला आहे.
माझं 2004 साली लग्न झालं. ज्यावेळेस मी लग्न करून आली त्यावेळेस आमची जॉईंट फॅमिली होती. जवळजवळ 15 लोकांची आमची फॅमिली होती. 2011 मध्ये आमचा परिवार डिवाइड झाला. डिवाइड झाल्यानंतर आमच्या वाटणीवरती फक्त 1 बिघा जमीन आली. 1 बिघा जमिनीमध्ये आम्ही पोट कसं भरायचं हे आम्हाला उमजत नव्हतं. त्यावेळेस 2018 मध्ये आमच्या गावामध्ये वर्धिनी राऊंड आला. आमच्या गटाची स्थापना झाली. वर्धिनी ताईंनी आम्हाला उमेद अभियानाबद्दल अगदी व्यवस्थित माहिती सांगितली आणि दशसूत्रींचे पालन केल्यानंतर आपलं कशा रीते आपण यशस्वी होऊ शकतो हेही आम्हाला समजावून सांगितलं. त्यामुळे मला उमेद अभियानाची खूप आवड निर्माण झाली आणि मी अभियानात आली. अभियानात आल्यानंतर RF मधून मी एक पिठाची गिरणी टाकली. त्यावेळेस आम्हाला घरातूनच सपोर्ट नव्हता. घरातून असे म्हणत होते की तो बाईचं ऐकून पिठाची गिरणी टाकतोय बुवा असं म्हणत होते. पण माझ्या मिस्टरांनी मला टाचेला टाच लावून साथ दिली आणि घरात रडून आम्ही व्यवसायात हसून उभे राहत होतो. परत 2019 मध्ये ज्यावेळेस आमचा मॉडेल सेलेप स्थापन झाला, मॉडेल सेलेप मधून मला PMFME योजनेअंतर्गत बँक ऑफ बडोदा येथून 11,50,000 रुपयाचं लोन घेऊन मी दाळमिल हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्यात शेवाडी मशीन, परत चटणी मसाला या मशिनरींचा देखील समावेश करून माझी एकदम शाश्वत उपजीविका उत्तम प्रकारे सुरू केलेली आहे. तसेच रब्बी हंगामात आम्ही शेतकऱ्यांचे गहू क्लीन करून देत आहे. प्रति क्विंटल 120 रुपये या प्रतीने घेतो. दिवसाला आम्ही 70 क्विंटल गहू साफ करून शेतकऱ्यांना देतो. तसेच खरीप हंगामात देखील आम्ही शेतकऱ्यांकडनं गहू, मूग, उडीद तसेच तूर खरेदी करून त्यांचे देखील दाळ प्रोसिजर करून आम्ही तो माल विकत असतो.
उमेद अभियानामुळे या गावातील महिला केवळ आर्थिक सक्षम झाल्या नाहीत, तर पंचायत राज संस्थांमध्ये सुद्धा या महिलांचा सहभाग वाढला आहे. हे उमेद अभियानाच्या दशसूत्रीचे फलित आहे.
आमच्या गावामध्ये महिलांना ग्रामसभा ही कधीच माहीत नव्हती, पण ज्यावेळेस आमच्या गावामध्ये गट स्थापन झाले त्यावेळेस महिलांना पंचायत राज संस्थेत सहभाग घेणे हा विषय जेव्हा समजावून सांगितला त्यावेळेस महिला ह्या ग्रामसभेत सहभागी झाल्या आणि गावातील समस्या महिला मांडू लागल्या. त्यामुळे कार्यक्रम असो किंवा ग्रामसभा असो ह्या महिलांशिवाय आमच्या गावामध्ये होतच नाही. म्हणून उमेद अभियानामुळे महिलांमध्ये नवीन उमेद जागृत झालेली आहे. आता माझ्याकडे फक्त 6 महिला काम करतात. 6 न करता माझ्याजवळ कमीत कमी 100 ते 150 महिलांना हा रोजगार उपलब्ध झालाच पाहिजे. मी ठामपणे सांगू शकते की मी नक्कीच हा प्रवास पूर्ण करेल. आज मी माझ्या व्यवसायातून प्रति महिना 5 ते 6 लाखांची उलाढाल करत आहे आणि वर्षाला कोटीत माझा टर्नओव्हर जातोय, फक्त उमेद अभियानामुळेच आहे.